एकवीरा देवी पालखी यात्रेला गुरुवारी कल्याणमधील तिसगाव ते लोणावळ्यापर्यंत सुरुवात झाली. तिसगाव येथील जरीमरी माता मंदिरात पालखीची विधिवत पूजा आरती झाल्यानंतर ब्रॉस बँड आणि डीजेच्या तालात पालखी मिरवणुकीला मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात सुरुवात झाली. शिवसेना शिंदे गटाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड, भाजप आमदार गणपत गायकवाड, भाजप युवक जिल्हाध्यक्ष वैभव गायकवाड यांच्यासह अनेक राजकीय सामाजिक लोकांनी एकविरा मातेची पालखी खांद्यावर घेतली व देवीच्या चरणी प्रणाम आणि देवीच्या भक्तांना शुभेच्छा दिल्या. श्री जरीमरी आई एकविरा मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे पालखी यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. तिसगाव येथून कार्ला डोंगरासाठी निघालेली ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पालखी असल्याचे सांगितले जाते. आज सकाळी धार्मिक प्रार्थना केल्यानंतर पालखी मिरवणूक मलंगगड, कर्जत, खोपोली मार्गे सात जानेवारीला सकाळी कार्ला डोंगर येथे बांधलेल्या एकविरा देवी मंदिरात पोहोचेल, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष संकेत गायकवाड यांनी दिली. या यात्रेत शेकडो तरुण सहभागी होत आहेत.
आज जरीमरी आई एकवीरा मित्रमंडळ यांच्या माध्यमाने गेले अनेक वर्ष, मला वाटतं बारा वर्ष पूर्ण झाले असतील या पालखीला, हे बारावं वर्ष आहे. आणि पायी ही पालखी जी आहे ती तिसगावमधून निघून जी आहे ती एकविरेला जी आहे ती दरवर्षी या ठिकाणी जातात. आजही हजारोच्या संख्येने मुलं जी आहेत त्याच्यामध्ये ज्येष्ठ असतील, महिला असतील, भगिनी, पण लक्षणीय उपस्थिती जी आहे ती तरुणांची यामध्ये आहे. मला वाटतं एक मोठं कार्य जे आहे हे मंडळ आणि त्याचबरोबर ही सगळी तरुण मंडळी या ठिकाणी करताय की अध्यात्म, आपली संस्कृती जी आहे ती पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ही मंडळी या ठिकाणी करतायत. हे बघून मनाला देखील फार आनंद जो आहे तो या ठिकाणी झाला आहे. कारण की पुढे जो आहे तो आपली संस्कृती असेल, परंपरा असेल, आपला धर्म असेल, हे पुढे घेऊन जाण्याचे काम जे आहे हे तरुणांच्या खांद्यावरती आणि ते चांगल्या प्रकारे जे आहे तर तरुण या ठिकाणी आपल्या या पूर्ण पंचक्रोशीतील तरुण याच्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि मी पुन्हा एकदा मंडळाला खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम ते या ठिकाणी राबवत आहेत आणि एक चळवळ जी आहे ही या ठिकाणी गेल्या बारा वर्षापासून जी आहे ती उभी केलेली आहे.
तरुणांना तुम्ही काय मेसेज देणार?
तरुणांना मला वाटतं हे तरुणच आता आपल्याला मेसेज देत आहेत. मी अगोदरच सांगितलं की तरुण जे आहेत हे या पालखी सोहळ्यामध्ये जे आहेत हे पायी, काही लोकांना मी बघितलं चप्पल देखील पायामध्ये घातलेली नाही आहे. म्हणजे आपल्या धर्माबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल जे आहे ते एक त्यांना अभिमान आहे, आदर आहे आणि तो पुढे घेऊन जाण्याचं काम ते लोकं करतायत. त्यांचं स्वतःचं कामधंदा सांभाळत असताना संस्कारही त्यांच्यावरती चांगले झालेले आहेत, म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते तरुण त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर त्यांच्याकडून देखील आपल्या सगळ्यांना शिकण्यासारखं खूप काही आहे.
महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये आज अ, तिसाई देवी, या तिसाई देवीच्या इथून तर एकविरा देवीच्या इथपर्यंत जी पालखी निघ निघते हे एक तप पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आपले ऋषीमुनी तप तप करायचे, त्या प- बारा वर्षाचा एक तप असायचा, तो एक तप पूर्ण झालेला आहे. आणि ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी ही पालखी अ, या ठिकाणी तिसाई मंदिर ते एकविरा आईच्या इथपर्यंत निघते. आणि सर्वात अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही लोक सांगतात की जवान प पोरं देवाला मानत नाही किंवा सुशिक्षित पोरं देवाला मानत नाही, तर हे जे सर्व जवान पोरं आहेत आणि सर्व सुशिक्षित पोरं आहेत, हे तुमच्यासमोर एक उदाहरण आहे. हे देवाची पूजा करतात, संस्कृती जपतात आणि ती संस्कृती पुढे अशीच चालू ठेवावी ही मी तिसाई देवीचरणी, एकविरा देवीचरणी प्रार्थना करेन आणि मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या तिसगावामधनं महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पालखी एकविरेला जाते, त्याचा मान आम्हाला आम्हाला तिसगावकरांना भेटतो. यासाठी मी आमच्या गावातले आमचे सगळे जेवढे पण देवी भक्त आहेत, एकविरा देवी भक्त, त्यांना सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा देतो. आणि आज आम्हाला एवढा मोठा मान भेटतो त्यासाठी मी आईच्याही सुद्धा आशीर्वाद घेतो. आणि अशीच पुढे आम्हाला तिसगाव ते एकविरा सगळ्यात मोठी पालखीचाच मान आमच्याकडेच राहणार आहे, असाही मी शब्द देतो तुम्हाला.
आमच्या मंडळाला आता बारा वर्षे पूर्ण होत आहे. एक तप महाराष्ट्रातली सर्वात मोठी पालखी ही तिसगावच्या नावी आहे, जी तिसाई आईकडून निघते ते थेट आई एकविरेपर्यंत जाते. या पदयात्री याच्यात कमसे कम अडीच ते तीन हजार पदयात्री असतात ना. हा मान तिसगावला भेटलेला आहे, अजून नेहमी तिसगावच्याच नावाने राहणार. कमसे कम या पालखीला दीडशे ते दोनशे गावातली पोरं येतात गावागावची, म्हणून या पालखीचा इतिहास आहे हा बारा वर्षाचा आहे की आम्ही निघताना खूप सारे समाजकार्य करून निघतो पालखीला. ही पालखी कल्याण तिसगावपासून निघते, मग थेट श्री मलंगगडापासून सरळ कर्जत मार्गे, कर्जत मार्गे ते खोपोली, खोपोलीपासून सीधा लोणावळा. ही अशी तीन दिवसाची पालखी आहे. चौथ्या दिवशी आई एकविरेचं दर्शन होतो.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.